पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश विकासानं वाटचाल करत आहे. केंद्र सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांमुळे अनेकांचं जीवनमान सुधारलं आहे. उज्ज्वला गॅस, सौभाग्य योजना, आयुष्यमान भारत योजनेच्या माध्यमातून महिलांचं सशक्तीकरण झालं असून महिला आत्मनिर्भर होत आहे, असं प्रतिपादन भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे.पी. नड्डा यांनी केलं. मुंबईत आयोजित भाजपा कार्यकर्ता संमेलनाला आज त्यांनी संबोधित केलं. गेल्या 10 वर्षात पंतप्रधानांनी राजकारणाची परिभाषा बदलली. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास या राजकीय संस्कृतीला विकासाचा अजेंडा बनवला आहे. याच विकासाच्या जोरावर आगामी लोकसभा निवडणुकीत मुंबईतल्या 6 लोकसभा मतदारसंघात भाजपाचे उमेदवार निवडून देण्याचं आवाहन नड्डा यांनी केलं. काँग्रेस भारत जोडो यात्रा करून जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहे. इंडी अलायन्स ही भ्रष्टाचार लपवण्यासाठी आणि घराणेशाही वाढवण्यासाठी केलेली युती आहे, अशी टीका त्यांनी केली. गेल्या 10 वर्षात जीवनाच्या सगळ्याच क्षेत्रांमध्ये बदल झाले आहेत आणि त्या बदलांद्वारे भारताची स्थिती अधिक मजबूत झाली आहे. केंद्र सरकारच्या अनेक उपयुक्त योजनांमुळे नागरिकांचं जीवनमान उंचावलं आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. आज मुंबईत भाजपा कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. पुढच्या 5 वर्षात भारताला आर्थिक महासत्ता बनवायचं असून भारताला जगाचं नेतृत्व करण्याची जबाबदारी पार पाडायची आहे. त्या दृष्टीनं भारताला मजबूत सरकार देणं हे आपलं ध्येय आहे आणि मुंबईतल्या लोकसभेच्या 6च्या 6 जागा आपल्याला जिंकायच्या आहेत. त्या दृष्टीनं आता कामाला सुरुवात करा, असं आवाहन फडणवीस यांनी केलं.